जन्म नाही दिला तिला. कवयित्री वर्षा पवार-तावडे. जन्म नाही दिला तिने, जन्म नाही दिला तिने, हे कोण कुजबुजले तिथे? आईपणाची हीच एक असते का ओळख इथे? नाही उदरी पोसले नऊ महिने मी तुला, बाळंतपणाच्या यातना हृदयातून मी सोसल्या. तुझे पहिले पाऊल मधाळ चिमणे बोल, तुझे पहिले पाऊल मधाळ चिमणे बोल, शाळेतला पहिला दिवस केवढे त्याचे मोल. एकच स्वप्न पाहिले यशस्वी तुला बघायचे, एकच स्वप्न पाहिले यशस्वी तुला बघायचे, तुझ्या सुखाच्या आड कोणा न येऊ द्यायचे. आईपणाची यापेक्षा कोणती ओळख वेगळी, तुझ्या विश्वात गवसली मला नाती सगळी, तुझ्या विश्वात गवसली मला नाती सगळी.